नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
मध्ये म्हणजे पुरा भारतामध्ये नसेल, पुऱ्या जगामध्ये नसेल अशी टेक्नॉलॉजी आणि रॉकेट सायन्स आणलाय मीरा भाईंदर महानगरपालिकेने. तुम्ही बघा, या ठिकाणी RCCचा रस्ता आहे आणि या ठिकाणी डांबराचा, त्याच्यावर डांबर टाकलेलं आहे. म्हणजे कुठलं कुठलं सायन्स आणि कुठली टेक्नॉलॉजी आणली आहे, हे मोठा प्रश्नचिन्ह आमच्या समोर आहे. नागरिकांच्या पैशाची दिशाभूल आणि अक्षरशः धूळफेक चालू आहे. तर मला वाटतं आयुक्त साहेबांची आता इन्क्वायरी करायची वेळ आली आहे. हे भ्रष्ट अधिकारी, जे नालायक अधिकारी आहेत ना, यांना आता सोडण्याची वेळ आली आहे. मला वाटतं मुख्यमंत्री साहेबांना आम्ही आता परवा घेराव तर करणारच आहोत, त्याचबरोबर स्थानिक आमदार खासदारांना पण विनंती, कळकळीची विनंती करते, नागरिकांच्या पैशाची अशी दिशाभूल होता कामा नये. हे भ्रष्ट अधिकारी जे भ्रष्टाचार करतात, भ्रष्टाचार करतायत आणि तुमचं नाव खराब होत आहे, लक्षात घ्या. मग तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, यांना चेतावणी द्या, अन्यथा यांच्या फौजदारी गुन्हा दाखल करा. मी तुम्हाला परत एकदा विनंती करतोय, नागरिकांच्या पैशाची विटंबना होता कामा नये, ही प्रामाणिक इच्छा आमची आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहराच्या काशीमीरा छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी मी उभा आहे आणि याच ठिकाणी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मीरा भाईंदर शहर प्रमुख संदीप राणे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की मीरा भाईंदर शहरामध्ये रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मीरा भाईंदर शहराचे आयुक्त संजय काटकर यांना आम्ही निवेदन दिलं होतं की गणेश उत्सवाच्या पूर्वीच सदर खड्डे बुजवून या ठिकाणी गणेश भक्तांना वाट मोकळी करून द्यावी, अशा पद्धतीने सांगितलं असताना कोणत्याही प्रकारचे खड्डे बुजवण्यात आलेले नाहीत. परंतु महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण करण्यासाठी या ठिकाणी येणार असल्याची बातमी ज्यावेळी कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार यांना कळविण्यात आली, त्यावेळेस तुरंत याच परिसरामधला सर्व डांबरीकरण रस्ता पूर्ण करण्यात आला, डांबर सर्वत्र अंथरून करण्यात आलं आणि याच विषयाचा राग मनात धरून मीरा भाईंदर शहराचे शहर प्रमुख संदीप राणे यांनी एक विधान सुचवले की मीरा भाईंदर शहरामध्ये गणेशाचे आगमन होत असताना ही बुद्धी सुचली नाही कॉन्ट्रॅक्टर व ठेकेदार यांना, परंतु महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी येणार असल्याची खळबळजनक बातमी ज्यावेळेस या ठिकाणी कळली, तुरंत या ठिकाणी डांबरीकरण करण्यात आलं. देव मोठा, गणपती बाप्पा मोठा की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री मोठे, असा संतप्तजनक सवाल या मीरा भाईंदर शहराचे मनसे शहर प्रमुख संदीप राणे यांनी उपस्थित केलेला आहे. पाहूया या विषयावर संदीप राणे यांनी आपली सज्जड प्रतिक्रिया काय दिलेली आहे, पाहूया पुढील बातमीमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र.
आज तुम्ही घोडबंदर रोडला आहात, काय विषय आहे, कुठल्या विषयासाठी तुम्ही आज आक्रमक पवित्रा घेतलेला, काय सांगाल?
हा विषय असा आहे की मीरा भाईंदर महानगरपालिकेचा दळबदरी कारभार हा तुमच्या समोर आणण्यासाठी आज मी तुमच्या समोर आलेलो आहे. तुम्ही बघत असाल या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनतोय आणि त्याच्या आजूबाजूला तुम्ही बघत असाल की डांबरीकरण झालेलं आहे. त्याच्या रोडमध्ये पण, त्या घोडबंदरच्या रोडला पण डांबरीकरण झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की 22 तारखेला या पुतळ्याचं अनावरण आहे. मी तुमच्या माध्यमातून सांगतो की आमचे पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र मनसेतर्फे मीरा भाईंदर महानगरपालिकेला पत्र टाकलेले की गणपती बाप्पाचं आगमन होतं आहे, त्यासाठी तुम्ही रोड बनवण्यात यावा. तर त्यांनी ते इनिशिएटिव्ह घेतलेलं नाही. त्या टायमाला सांगितलं आमच्या पदाधिकारी हा कॉन्क्रीटचा रस्ता होणार आहे, हा रस्ता आम्ही व्यवस्थित करायचा आहे, पण आम्हाला आता करू शकत नाही. पण आता मुख्यमंत्री साहेब येत आहेत म्हणून हा रोड चकाचक होतोय. तर मला वाटतं मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या नजरेमध्ये गणपती बाप्पापेक्षा मोठा मुख्यमंत्री आहे का, हा मोठा प्रश्नचिन्ह आमच्या समोर आहे. निर्लज्ज अधिकारी जे कसा ज्वलंत उदाहरण आहे तुमच्या समोर दिसतंय. म्हणजे यांना एका बाजूने जनतेचा पैसा खायचा आहे, लुटमार करायची आहे, कॉन्ट्रॅक्टरकडनं लुटमार करणं हाच एक मेव यांचा धंदा आहे. आणि मला वाटतं यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखवला पाहिजे. मी मुख्यमंत्री साहेबांना, आमदार प्रताप सर नाईक साहेबांना, खासदार साहेबांना, नरेश म्हस्के साहेबांना, गीता जैन मॅडमना सांगतो, हे भ्रष्ट अधिकारी आहे ते तुमचं नाव खराब करतायत, हे तुम्ही त्यांच्या पद्धतीने कामं करताय हे लक्षात घ्या. जनतेचा फसवणूक केलेला पैसा हा आज असे उद्ध्वस्त करतायत. आणि तुम्ही विचार करा, गणपती बाप्पापेक्षा मोठे झाले का मुख्यमंत्री साहेब? यांच्या नजरेमध्ये म्हणजे किती वाईट वृत्ती आहे याच्यामध्ये ज्वलंत उदाहरण. मला वाटतं यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल करायला हे करतोय. एका बाजूने नगरपालिकेकडे पैसा नाही आणि सगळे अधिकारी भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांचे, मला वाटतं यांचे बायको पोरांची इन्क्वायरी लावायला पाहिजेत. हे सगळ्या भ्रष्टाचाराचा पैसा यांच्या घरी गेलेला आहे. नगरपालिकेला एका बाजूने तुम्ही बोलताय की ठणठणीत म्हणजे हे आहे, पैसे नाहीत नगरपालिकेकडे, कामगारांना पगार नाही, जे सुरक्षा रक्षक त्यांना पगार नाही, असे अनेक प्रकार असून सुद्धा या ठिकाणी पैसे उद्ध्वस्त करण्याचं काम चालू आहे. मुख्यमंत्र्यांना बघू दे ना, हे नालायक अधिकाऱ्यांना मला हे सांगायचं आहे की नगर आपले मुख्यमंत्र्यांना बघू दे ना तुमचे जरा कारभार काय आहे. हे इतर वेळी तुम्ही जर मंत्री येतात तेव्हा तुमची रोड बनत असेल, याचा अर्थ तुमची मस्ती आहे. म्हणजे मस्ती उतरायचा काम महाराष्ट्र रोड सेना करेल हे तुमच्या माध्यमात सांगतो. आणि याच्यावर फौजदारी गुन्हा दाखवला पाहिजे. मुख्यमंत्री साहेब जेव्हा येतील तेव्हा आम्ही त्यांच्यासमोर जाणार, त्यांना निवेदन देणार की तुमची फसवणूक होते, गणपती बाप्पाचा अपमान आहे, विटंबना आहे, याच्यावर फौजदारी गुन्हा दाखवला पाहिजे, आमची मागणी आहे.
म्हणजे तुमचं असं सांगणं आहे की महानगरपालिकेच्या अधिकारी यांना जनतेचं काय पडले नाहीये, पण राजकीय नेत्यांचे जास्त पडलेले आहे.
हे फक्त खिसे भरायला इथे या ठिकाणी आहे.
रस्त्याची कामं काढायची, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करायचा. आणि एक तुम्ही बघा, हे जे इंजिनियर कामच करत नाही, हे भ्रष्ट कुठेतरी जाऊन कोपऱ्यात बसतात आणि कुठलेही अधिकारी या ठिकाणी इन्स्पेक्शनसाठी येत नाहीत. तुम्ही आज पण बघा, मी ह्यांना आयुक्त साहेबांना आणि दीपक खांबी साहेबांना आवाहन करतो की तुम्ही माझ्याबरोबर चला. आज पण मीरा भाईंदरमध्ये किती खड्डे आहेत ते बघा. आज तुम्ही विचार करा, मोठे मोठे सार्वजनिक गणपती, त्यांना निवेदन देऊन सुद्धा काँग्रेसवाल्यांनी आंदोलन केलं, राष्ट्रवादीने आंदोलन केलं, बीजेपीने पण आंदोलन केलं, जे सत्ताधारी त्यांनी पण. लाज वाटायला पाहिजे अधिकाऱ्यांना, ह्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि विटंबना आहे, ह्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केलेला आहे. महाराष्ट्र निर्माण सेना गप्प बसणार नाही, तुमच्या माध्यमातून सांगतो.
अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर आम्हाला जरूर कळवा. नमस्कार, जय महाराष्ट्र.